महाआकाशावर होतो, तसाच या देहामुळे आपल्या अंतर्यामी असलेला जो आत्मा आहे, जो नित्यमुक्त आहे, नित्यमुक्त आणि तो स्वतःच निराकार आहे, त्याच्यावर हा अनंत अस्तित्वात असलेला जो अनंत आकाश, अनंत जो आत्मा आहे त्याच्यावर अध्यारोप होतो. कारण आत्मा या देहामध्ये निराकार जसा घटामध्ये जसा आहे तसाच्या तसा तिथे आहे. घट फुटलं की तो घट फुटला की तो घटाकाश तिथे जाऊन मिळतो का, मिसळतो का? मिसळण्याचा प्रश्न येत नाही, कारण तो तिथले तिथे ओतप्रोत आहे. तसा हा आपला आत्मा आहे. म्हणजे मेल्यानंतर जीव आत्मा कुठे, म्हणजे ह्याचा अर्थ काय?
ए आबा, त्यापेक्षा आता उदाहरण दी न्हू.
हां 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 हां,
ह्या मडका आसा, मडकान पाणी आसा आनी पाण्यान सुर्याचा किरण पडला आनी सूर्याचा किरण पडला न्हू, आमकां काय दिसता सूर्य थंय आसा म्हणून, सूर्य खंय आसा?
बरोबर, बरोबर.
तसं उदाहरण.
आता बरोबर आहे, हे आता घेणारच होतो मी ते. आता तो घट, आता घटामध्ये पाणीचं उदाहरण घ्या. आता घटामध्ये जेव्हा पाणी असतं तेव्हा आता एक चंद्राचं प्रतिबिंब पडलं त्याच्यात, चंद्राचं प्रतिबिंब. आता चंद्राचं प्रतिबिंब दिसतंय कुठे? घटात दिसतंय ना, बरोबर की नाही? आता ते ह्याच्यात सुद्धा त्यांनी बोध केलेला आहे कृष्णाने. आता ह्याच्यात एकदम क्लिअर होणार. कसं माहिती आहे काय, जो सूर्य आहे, जो सूर्य, बरोबर की नाही, अनंत आत्मा व्याप्तीमध्ये त्याला परमात्मा म्हटलंय. अनंत आत्मा म्हणजे आतमध्ये त्याला आत्मा म्हटलंय. काय म्हटलंय? अनंत व्याप्तीमध्ये त्याला काय म्हटलंय? परमात्मा म्हटलंय. आता अर्थ कसा आहे की सूर्य जो आहे तो आकाशात आहे वर, बरोबर की नाही? आणि त्याचं प्रतिबिंब कुठे पडलं? सूर्याचंच घ्या, सूर्याचं प्रतिबिंब कुठे पडलं? कुठच्या तरी एक पाण्यात पडलं असं तरी. आता जेव्हा पाण्यात ते प्रतिबिंब पडलं, बरोबर की नाही, प्रतिबिंब पडलं तिथे, मग ते पाण्यात पडलेलं प्रतिबिंब त्या पाण्याला स्पर्श करताय का? करताय नाही. मग तसाच त्या सूर्याला आपला अनंत असा परमात्मा स्वरूप घ्या आणि अनंत अशा त्या परमात्मा स्वरूपाचं जे पहिलं प्रतिबिंब आहे ते म्हणजे त्या पाण्यामध्ये पडलेलं आत्मस्वरूपी प्रतिबिंब. काय? आत्मस्वरूपी प्रतिबिंब. आता त्या पाण्याची चलनवलन झालं, काय झालं? चलनवलन झालं. मग ते प्रतिबिंब चलनवलन झालं का? झालं? प्रतिबिंब चलन नाही झालेलं आहे. मग तसंच आपण आपल्यामध्ये हे देहरूपाने चलनवलन झाल्यासारखा, म्हणजे आत्मासुद्धा हल्ल्यासारखा वाटतो, आत्मासुद्धा कर्म करणारा असा वाटतो, पण तिथे त्याला बाधा नाही आहे. म्हणजे ती चलनवलन दिली आहे ती देहाच्या ओळखीची आहे, पण त्या देहाची ओळख म्हणजे आता बरं ते चलनवलन जे तिथे आहे पाण्यात, ते भासताय कोणाला? त्या प्रतिबिंबाला. तसंच आपल्या आतमध्ये हे जे चलनवलन जे चालू आहे ते भासताय कोणाला? आपल्या अंतर्यामीच्या आत्मस्वरूपाला. बरं, आता म्हणतात परमात्मा सगळं काही जाणतो. परमात्मा जाणत नाही आहे काय, लक्षात ठेवा. इथे आत्मा सगळा जाणतो, आत्मा सगळा जाणतो. कारण जो परमात्मा आहे तो आपल्या देहामध्ये चैतन्य अशा प्रतिबिंबित स्वरूपात आहे. आता जो वरचा सूर्य आहे तो ते आपलं बिंब पाण्यात पडलं आणि ते पाणी तिथे नाचतंय का, असं त्याला काय पडलं आहे का? बरं, त्या सूर्याला इथे काय चाललं आहे माहिती आहे काय? तसा परमात्मा जो आहे तो आपल्या स्वसंमित अशा केवळ चैतन्य स्वरूपात असतो, त्याला काही माहीत नसतं. कारण त्याच्या तिथे जे जाणपणच नाही, तिथे केवळ स्वतःचं जाणपण आहे. कुठे? आपल्या परमात्म्या स्वरूपामध्ये. आणि हे आपलं आत्मस्वरूप. आता परमात्मासुद्धा आपण परमात्मा आपण व्यापक रूपात आपण परमात्मा आहोत. जेव्हा अनंत व्यापक रूप जे आहे ते आपलं परमात्मा, आणि अंतर्यामी जे असलेलं आहे रूप ते आपलं आत्मस्वरूप आहे. परंतु हे आत्मस्वरूप कुठच्या स्वरूपात आहे?
प्रतिबिंब
कुठच्या स्वरूपात आहे?
ज्ञानस्वरूप.
साधा एकदम सिंपल, मी आहे, संपला विषय. मी आहे, पुढे मी अमके आहे घेतला का मग ती गडबड झाली. काय झाली? बरोबर की नाही? आता साधारणतः काय म्हणतात राजन, आत्मा कोण, ईश्वर कोण, परमात्मा कोण? आता खूप काय काय आहे नो, आत्मा आहे, परमात्मा आहे, म्हणजे हां आता ईश्वर, मग ईश्वर म्हणजे आत्मा काय? ईश्वर आत्मा? हा विचारते तुका, ईश्वर म्हणजे आत्मा, मग परमात्मा म्हणजे आत्मा काय, मग जीव म्हणजे आत्मा काय, मग हे नक्की काय खेळ काय इथे, मग ती गुट्टी काय आहे तर नक्की ती? आता हे सगळं बाजूला ठेवून आपण आहोत हे ज्ञान, हे स्वरूप आहे, हे ओळखा, बस एवढं सुद्धा चालेल. पण अभ्यासासाठी कसं आहे की जो आत्मा आहे आपल्या देहामध्ये, जो निराकार आपण आहोत असं ज्ञान स्वरूपात जो आत्मा आहे, मूळ विषय येतो, तो आत्मा आपल्या अंतःकरणात भास उत्पन्न करतो, ज्याला म्हणतो आपण चिदाभास. काय म्हणतो आपण? चिदाभास. आणि ती चिदाभास म्हणजे जीव कळा. जाणीव कळा वेगळी आणि जीव कळा वेगळी, लक्षात येतं तुमच्या? जाणीव कळा म्हणजे आपला शुद्ध आत्मा, आणि जीव कळा म्हणजे त्या जाणीवपासून आपण वेगळ्यात अशी कल्पना, बरोबर? पण ह्याच्यात आपण जीव आहोत का ती जाणीव कळा आहोत, हे कसं ओळखायचं? हे कसं ओळखणार सांगा?
त्याला ओळखणारी.
आता जीव आहे ना, आपण म्हणतो मी, आता आपण म्हणतो जीव, आता तो म्हणतो जीव, आता मी जीव आहे का ती शुद्ध जाणीव कळा आहे का शुद्ध ज्ञान आहे, कसं ओळखणार? कसं ओळखणार कसं?
हा सांग सांग संजय.
जाणीवेला जीवाची साक्ष होते ना.
आता जीव आहे ना, जीवाचं ज्ञान होतं की नाही? मग ते ज्ञान कोणाला होणार? मग ते ज्ञान साक्षी आहे. जीवाचं ज्ञान होतं की नाही? मग ते ज्ञान कोणाला होतं? जीवाचं ज्ञान ज्या ज्ञानाला होतं ते ज्ञान जीव आहे का? म्हणजे व्यापक स्वरूपामध्ये आपण ज्ञान आहोत आणि देहाच्या स्वरूपात आपण जीव आहे. पण खरे आपण कोण आहोत? जीव आहोत का ते ज्ञान आहोत? बरोबर आहे. आता इथे दोन असे घ्या तुम्ही, इथे हे तुम्ही ज्ञान आहात, काय ज्ञान? हे ज्ञान आहे ना, बरोबर? हे तुम्ही आहात असे ज्ञान, बरोबर? आणि हे तुम्ही जीवकल्पना, ही कुठची? ही जीवकल्पना घ्या, हे ज्ञान. आता इथे थोडा जरा थोडं वापरा, हे आपण आहोत असं ज्ञान आहे ना, कसं आहे ते? केवळ. आणि हा आपण काय जीव, म्हणजे व्यक्तिरूपी कल्पना. आता मला सांगा, ह्या व्यक्तिरूपी कल्पनेचं ज्ञान कोणाला होत आहे? ह्या साधं एकदम ह्या ज्ञानाला, बरोबर ना? बरोबर ना? का ह्या व्यक्तिरूपाला ह्या ज्ञानाचं ज्ञान होत आहे? स्वतः चेक करा ना, काय म्हणतो, बरोबर आहे? पण हे जे ज्ञान आणू त्या ज्ञाना, हे आपलं व्यक्तिरूप आहे. मग व्यक्तिरूपाचं ज्ञान होतं आहे की नाही? व्यक्तिरूपाचं ज्ञान होतं आहे, कोणाला होत आहे? ज्ञानाला. का मी प्रश्न विचारतोय का ते व्यक्तिरूप आहे त्या व्यक्तीला ह्या ज्ञानाचं ज्ञान होत आहे? हा, मान हलू नका, चेक करा. हा, आता आपण जीव आहे ना, जीव म्हणजे व्यक्तिरूप म्हणजे आपण जीव घ्या. आता जीवाचं ज्ञान होतं आहे की नाही? जे जीव आपण आहोत त्या जीवाचं ज्ञान होतं आहे की नाही? होत आहे ना. कोणाला होत आहे? ज्ञानाला. का असं होतं आहे की ते ज्ञान आहे त्या ज्ञान, का असं होतं की हा जो जीव आहे त्या जीवाला त्या ज्ञानाचं ज्ञान होत आहे?
ज्ञानाला जीवाचा.
शाबास. कोणाला? कोणाचं ज्ञान होत आहे? हां, मग याच्यात बिंब कोण आणि प्रतिबिंब कोण ओळखा? बिंब ज्ञान आणि प्रतिबिंब. आता अजून स्पष्टीकरण. आता तुम्ही जेव्हा आरशासमोर उभे राहता, आरशासमोर जेव्हा तुम्ही उभे राहता, तुमचं प्रतिबिंब आहे की नाही? आहे की नाही? बरं, ते प्रतिबिंब तुम्हाला जाणते का तुम्ही त्या प्रतिबिंबाला जाणता? मग तुम्ही का जाणता प्रतिबिंबाला? आणि तुम्ही तिथे खरे आहात आणि प्रतिबिंब भास आहे का? प्रतिबिंब तो आता तुम्ही आरशासमोर आले का तो हा हा आला काय रे, हा असं म्हणतो प्रतिबिंब. प्रतिबिंबाला काय जाण आहे का? मग का जाण नाही? ते आभास आहे, प्रतिबिंब आहे. मीच आरशात कोण मीच. तो आता मी म्हणतो असं नाही ते त्या राजनाचं माझंच ते, बरोबर की नाही? असा हा विषय आहे. म्हणजे तिथे ज्या ज्ञानाला साक्षीत्व घडतंय जीवाचं, ते ज्ञान बिंबरूपात आहे. बिंब बिंब म्हणजे स्वतः. म्हणजे आपण आता ह्याच्यात सगळा सारांश काढला तर तुम्ही कोण आहात तिथे? आत्मा का जीव?
आत्मा का जीव? हां, आणि जीव काय आहे? कल्पना. मग ती जीव कल्पना कशी आहे? मी ह्या देहामध्ये आता ह्या जीवाच्या कल्पनेने तुम्ही व्यवहार करताय, त्याला बंधन काय नाही, ते तुम्ही करत राहा, ह्याच्यापेक्षा चांगला सांग, त्याला काही बंधन नाही. आता तुम्ही घेता हां मी आता आत्मा ओळखतो, म्हणजे आत्मा तसं नाही, ते व्यवहार तुमचा करा, परंतु सत्य तर कळायला पाहिजे ना, बरोबर की नाही? आता एखादा कोण कलाकार करतोय, तो नाटक करतो, पण त्याला माहिती आहे मी कोण आहे, अमका आहे म्हणून. आता त्याला कोणाचा तरी एक कुठचा तरी रोल दिला कुठच्या तरी, मग तो त्याच्या नाटक संपल्यावर त्याच्या घरी जाणार नाही, तो आपल्याच घरी जाणार, पण त्याला तिथे माहिती आहे ना. इथे जो ज्ञान आहे, ज्ञानाला ज्ञान सूर्य म्हटलं आहे, ज्ञानचंद्र म्हटलं आहे, कारण तो स्वतःच्या स्वस्थानी पूर्ण प्रकाशित आहे, पूर्ण स्वयंप्रकाश आहे, बरोबर? आता शॉर्टकटमध्ये एक दोन तीन प्रश्न घेतो मी शॉर्टकटमध्ये. विचारू प्रश्न विचारू? अभ्यास क्लिअर हा? क्लिअर हा की नाही? हां, मी काय लांबसून इलंय प्रवचन कर, बरोबर की नाही? बरोबर हा. आता प्रश्न, आता तुम्ही आहात असं जे शुद्ध ज्ञान आहे, बरोबर? आता ही खरी कसोटी आहे तुमची. आपण आहोत हे शुद्ध ज्ञान ओळखीस आलं की नाही? आलं की नाही? आलं. तिथे राहा, आता तिथे राहा. मी आहे आणि मी देह आहे, मी देह आहे तिथे नाही विचारत, मी आहे इथे राहा, मी आहे इथे राहा, बरोबर? बरोबर. आता ते कुठल्या स्वरूपात आहे? कसल्या स्वरूपात हा? ज्ञान स्वरूपात, बरोबर? क्लिअर असा? आता प्रश्न, पहिली तुकाच प्रश्न विचारताय, ऐक. ताजा ज्ञान असा, ताजा ज्ञान असा तर थंयसरच राव. आता तेका आकार असा काय? हा ना, आकार ना न्हू. हो कोण म्हणटा? हो व्यक्ती म्हणटा का एक मंदा म्हणटा का आनी कोण म्हणटा का प्रत्यक्ष तो ज्ञान आत्मा म्हणटा? हा पास. हां हां. आता ताजा ज्ञान आसा, आता तुका प्रश्न, ता ज्ञान आसा त्या ज्ञानाकडे चंचलता आसा काय? बा हलटा डुलटा? कारण चंचल चंचल जर असला जाल्यार जाणणारा कोण? मग ता स्वतः कसा चंचल असताला, बरोबर की नाही? आता तुका प्रश्न, ता ज्ञान काय चित्ता काय? आता तू आम्ही चित्त, ता ज्ञान चित्ता काय? कित्याक चितना ना? ते चितना बितना थंयसर काय ना, जा तू चित्त आहे त्याचा ज्ञान जाता, म्हणजे त्या तुझा काय चित्त आहे त्याचे साक्ष जाता, म्हणजे त्या ज्ञान चित्तरहिता, ते ज्ञान काय ना. बरं, त्या ज्ञानाक कसली गरज हा? कसली गरज हा? कसली गरज हा? कसली कसली काय गरज? बरं, आता आता तुका प्रश्न, ताजा ज्ञान आसा थंय काय दुःख आसा काय? दुःख आसा बघ, थंय चेक कर. तूं आतां रावन थंय चेक कर न्हू. आतां जाली वळख, आनी कित्याक काय जाय, संपला. थंय दुःख आहा काय, काय सुख आहा काय आसा ना? तेका कसली गरज आसा? तेका काय हवं आसा ना? आतां म्हाका फाल्यां कांय तरी जाय तसो काय आहा ना न्हू? ना कोण म्हणटा हे ते बरोबर की ना? ज्ञान म्हणटा बरं. आता ते जे ज्ञान आहे त्या ज्ञानामध्ये काही आहे का? मूळ प्रश्न. त्या ज्ञानामध्ये काय आहे का? त्या ज्ञाना विचारा ना त्या त्या काय गे बाबी, त्या ज्ञानान काय असा काय? त्या ज्ञानान काय असा काय? काहीच ना, फक्त स्वतंत्र असा. कारण त्या ज्ञानामध्ये काहीतरी असला, ज्ञान कोणाक जाताला? तो वेगळो पडलो. तू काही उडय, बरोबर की नाही? आता तुका प्रश्न विचारतोय, त्या ज्ञानात काय कलर असा जाल्यार चेक कर. कलर कलर तांबडो हिरवो गिरवो काय असा, तोय कलर ना, बरोबर की नाही? आता कलर हा जाल्यार कळतलो कोण? बरं, त्याच्या ठिकाणी कसली वासना असा जाल्यार बघा, कसली इच्छा असा जाल्यार बघा. बरं, तेका गडबड हा का बघा, गडबड करताय काय? गडबड आता एकदा क्या उचून घरा वची, आता खूप टायम जालो, अशी गडबड हा काय? अशी असा हा हे तू घेतय तो तू आता कसं असता कथावाचक असता न्हू, त्या टायमार तुम्ही मातसा हां चालू याचा हा फोन हा ह्याच्यात तसा ह्याच्यात जरा चुकला आता गेला. म्हणून मी सत्संगात तर तुमकां रावल्लय कित्याक सुरवात ती पयली कळांक जाय न्हू. मी तुमकां आतां कसं आहे मेन जर तुमकां काय सांगला की पॉयंट सांगते, पॉयंट खंय रावा मी आहे, फरक तुम्ही काय मी आहे आणि मग मी अमकं आहे, याच्यात फरक आहे की नाही तुम्ही मला स्वतःमध्ये चेक करा, आहे की नाही फरक? मग फरक मी आहे मी दे, मग ह्याचा अर्थ का मी आहे म्हणजे काय? मी आहे स्वतंत्र ज्ञान आहे, स्वयंभू ज्ञान आहे. त्याला कुठे कसं आहे आता ते ज्ञान ते काय गुरु आहे का, ते काय शिष्य आहे का, तिथे काय आहे का? बरं, त्याच्यासाठी काय आपण कुठेतरी जाऊन काय करावं लागतं का? आता 20 वर्ष झाली, 50 वर्ष झाली, तो आत्माच कळला नाही. आत्मा का नाही कळत? आत्मा का नाही कळत? आत्मा का नाही कळत? त्याचं कारण आहे, आत्मा जर कळायचा असेल तर त्याला तत्वबोध, आत्मबोध, आत्मज्ञान हे त्याच्यासाठी मार्ग आहेत. आता कथा वाचन आहेत, हे वाचन आहे, ते सर्व ठीक आहे, परंतु आत्म्याचं ज्ञान ज्यावेळी आत्म्याला आत्म्याचा ज्ञानाचा पुरवठा दिला जातो त्यावेळी आत्मा स्वतःला ओळखतो. बरोबर आहे?
ज्याचं त्याचं आता आत्म्याचं काय, आत्मा कसा स्वरूप आहे? ज्ञान. मग त्याचं ज्ञान त्याला द्या, त्याचं ज्ञान त्यांनी घेतलं, ओळखला. आता इथे अजून कोणाला वाटतं की मी अमका आहे म्हणून का पहिली आता मी आत्मा म्हणून हे सिद्ध झालं का नाही सिद्ध झालं? हा बरं, आता हा आत्मसाक्षात्कार सुद्धा म्हणता येतो का याला? ह्याला आत्मसाक्षात्कार सुद्धा म्हणता येत नाही. आत्म्याला स्वतःचं ज्ञान झालं, याच्यात साक्षात्कार कसला? हा एक म्हणू शकता, आत्मा जो स्वतःला मी अमका समजत होतो त्या ओळखीच्या भ्रमातना मोकळा झाला. आत मोठे मोठे वर्ड नको आम्हाला, साक्षात्कार नको. साक्षात्कार कुठे करायचं आहे?
भ्रम गेला, भ्रम गेला.
फक्त मला असं वाटत होतं, हां चल चल, मला असं वाटत होतं, झालं आणि एक 10 मिनिटात मी उरकतोय. मला असं वाटत होतं की मी अमका आहे, मग त्या कल्पनेतनं मी मोकळा झालो आहे. कशातनं? मी त्या कल्पनेतून मोकळा झालो आणि मी आता माझ्या स्वतःच्या स्वस्वरूपाला जाणलं, ओळखलं. त्याला म्हणतात आत्मसाक्षात्कार. म्हणू नका, ही आत्म्याची ओळख म्हणजे काय? मला आता कोणाला तरी जाऊन सांगू नका अरे मी आत्मा ओळखला, तिथे आमचा हे होतं, ऐकलं काय? फक्त मी मला ओळखलं. काय? मी मला ओळखलं. आता थोडक्यात आपण ईश्वर, ईश्वर बरोबर की नाही, आणि आत्मा ह्याच्यात थोडा आणि थोडं डिटेलमध्ये जाऊ. ईश्वर आता कसं आहे, आत्मा
मी मदीं उठलय कित्याक म्हाका आतां केरी आमकां मातशें प्रबोधन आहा, त्या खातीर म्हाका थंयसर वचांक जाय.
हां
म्हणजे केरी सगळ्याचेर थंय आमकां मातशें एडजस्ट करतले, त्यामुळे मी आपलो मदीं उठले म्हणून तुमकां काय आनी हय आयज ह्या आबान खरंच ह्या प्रबोधन खरंच आयकण्यासारखें आहा आनी तेचा खरो बोध घेण्यासारखो आहा.
ओके, हां ना ना काय ना काय
आनी आमी आबाक असो सुचयला की सगळ्यांक घेवन बसया आनी त्या प्रमाणे आयज हो योगायोग इलो आनी सगळीं जाणां तुमी जमल्यात, त्या बद्दल सगळ्यांक तुमकां श्री गुरुभ्यो नमः.
सुचयला शाबास, बस असं. आता मूळ मुख्य महासत्ता, मूळ मुख्य महासत्ता, सत्ता सामान्य नित्य सत्य असा परमात्मा. कोण? परमात्मा. आता परमात्मा, आता अरे पण आत्मा हे मी सिद्ध झालं, मग परमात्मा कोण? परमात्मा तुम्हीच. परमात्मा कोण? तुम्ही. आता ह्याच्यात जर थोडं डीप जाईल तर ते आपण दुसऱ्या सेशनमध्ये घेऊन थोडंसं अजून त्याला अध्ययन करायला लागतं. म्हणजे आपल्या अंतर्यामी आपण आहोत असे जे ज्ञान आहे, आता घेत असाल तर घ्या, आपण आपल्या अंतर्यामी आपण आहोत असे जे ज्ञान आहे ते ज्ञान आभास रूपात आहे.
प्रतिबिंब आभास
कशा रूपात आहे? आभास रूपात आहे. परंतु म्हणजे ह्याच्यासाठी कसं करूया, आता आपल्याला सर्वात पहिले आपला अनुभव काय येतो, आपल्याला चेक करायचं आतमध्ये, आपल्याला पहिली जगाचा आभास होतो आहे का पहिली आपल्याला आपला आभास होतो आहे?
हा बघा, थोडा तुम्हाला तुमका जमत्याला, आपल्याला आपला आभास होतोय का जगाचा आभास होतोय? आपला आभास होतोय. मग आपला जो आभास होतोय, आभास, तो आभास म्हणजे आपला आत्मा आहे, बरोबर? आणि हा जो आपल्याला आभास ज्या आपल्याला होतोय, हा आभास ज्या आपल्याला होतोय ते आपलं आभासरहित चैतन्य आहे. आणि ते आपलं आभासरहित चैतन्य म्हणजे परमात्मा. म्हणजे आत्मा देहामध्ये आहे, अनंत व्यापक आहे, परंतु परमात्मा देहामध्ये नाही आहे. परमात्मा देहातीत आहे. जसा सूर्य वर आहे, सूर्याचं प्रतिबिंब पाण्यात आहे, सूर्य पाण्यात नाही आहे, तसा परमात्मा देहामध्ये नाही. परमात्माचं जे प्रतिबिंबच, जे पहिलं कल्पना आहे, जी पहिली स्फुरण आहे, म्हणजे जे पहिलं स्फुरण मी आहे हे स्फुरण, मी आहे हे स्फुरण म्हणजे मी आहे ज्ञान, ह्या त्या आपल्या परमात्म्या स्वरूपात येते. आणि रामदास स्वामींनी दासबोधामध्ये काय सांगितलं आहे की ते जे निराभास चैतन्य म्हणजे आपण आहोत असा भास होतोय कोणाला? आपल्याला. आपण आहोत असा भास कोणाला होतोय? होत आपल्याला होतोय. मग ते आपण निराभास असणार ना, भासरहित असणार की नाही? हां, काय तो भासयुक्त असणार? निराभास आहे ते. मग ते निराभास जे आहे त्याला केवळ ज्ञान म्हटलेलं आहे. काय म्हटलेलं आहे? केवळ, केवळ. आणि आपला आभास जे ज्ञान आहे म्हणजे हे जे ज्ञान त्याला साक्षी ज्ञान. काय म्हटलं आहे? साक्षी. कारण तो साक्ष करतोय ना, मनाची साक्ष करतोय, देहाची, सगळ्यांची साक्ष करतोय, म्हणून त्याला आभास ज्ञान म्हटलेलं आहे. हा मिथ्या आभास आहे आणि ह्या मिथ्या आभासाला जाणणारा जो भास आहे तो साक्षी आहे, म्हणजे त्याला साक्षीत म्हटलं आहे. म्हणजे आता इथे कसं आलं आहे की जो परमात्मा आहे, परमात्मा तो कसल्या रूपात आहे? पूर्ण स्पष्ट. तर परमात्मा अनंत चितघन चैतन्य अशा केवळ ज्ञान स्वरूपात आहे. कसल्या? केवळ ज्ञान स्वरूपात, बरोबर. आणि आत्मा जो आहे, आत्मा तो साक्षी ज्ञान स्वरूपात आहे. डिफरन्स कळलं? आता परमात्मा आहे, परमात्म्यामध्ये तो गुणातीत असल्यामुळे, बरोबर, मग त्याच्यामध्ये साक्षीभावता उत्पन्न होईल का? नाही. मग तो गुणातीत आहे, तो गुणातीत असल्यामुळे परमात्म्यामध्ये तो भाव नाही. मग परमात्माचा जो पहिला प्रतिबिंब आहे ते पहिलं प्रतिबिंब म्हणजे त्याचा आपण आहोत असा भास या देहामध्ये. पण तो आपण असा भास कशामध्ये घेतोय? तो देहामध्ये कवटवतो. आता परत तुम्ही इथे येत आहे, प्रॅक्टिस नाही ना जास्त. प्रॅक्टिस कुठे आपल्याला? आपण जास्त आपण कुठे असतो? मी आमका आहे ह्याच्यामध्ये. मग आपण आहोत हा भास. तर परमात्म्यावरून जर तुम्ही बघाल, परमात्मा केवळ. आता ह्याच्यात समष्टी दृष्टी, काय समष्टी आणि व्यष्टी दृष्टी, समष्टी आणि व्यष्टी. समष्टीला वैश्विक म्हणतात. समष्टी म्हणजे सगळे मिळून, म्हणजे हा जीव तो जीव, किडा मुंगी काय काय तुम्ही काय घ्याल तो सगळा, तो समष्टी म्हणतात. आणि व्यष्टी म्हणजे एक. तर परमात्मा हा केवळ ज्ञान झाला, बरोबर? केवळ ज्ञान. आता परमात्मा म्हणणं त्याची जी साक्षी कल्पना आहे, काय म्हणतात? साक्षी परमात्मा, आणि त्याच्यानंतर परमात्मा म्हणणं साक्षी कल्पना, बरोबर की नाही? आता ही जी साक्षी कल्पना आहे, ह्या साक्षी कल्पनेमध्ये ह्या म्हणजे आपल्या आत्म्यामध्ये हे सगळं जीव जगत आहे ना, हा जीवभाव कुठे आहे? आत्म्यामध्ये, बरोबर की नाही? बरोबर आहे, बरोबर आहे. जीवाचा ज्ञान जाता ना, मग तू जो ज्ञान जो साक्षी आहे त्याच्यात तो सगळं, म्हणजे तुझ्या आत्म्यात तुझं एकट्या तो जीव ना, तुझ्या आत्म्यात हे सगळ्यांचे जीव आहेत, लक्षात येतात. तर त्या आपल्या साक्षी अशा चैतन्य साक्षी स्वरूपात जो सगळ्यांचा जो जीव आहे, जीव म्हटलं, हा एक जीव, तो जीव, तो जीव, सगळ्यांचा तो जो जीव म्हटलाय, तर समष्टी दृष्टीने त्या सर्व जीवांना जो म्हटलंय, सर्व जीव समष्टी, त्याला ईश्वर म्हटलंय. एकत्रित सगळ्यांचे मिळून जे जीव आहेत एका ह्याच्यामध्ये, त्याला ईश्वर म्हटलंय. काय म्हटलंय? ईश्वर. आता हा जो साक्षी आहे, जसा आता आता हा माझा मुलगा आहे, त्याच्यावरून मी त्याचा वडील आहे, ह्याच्यावरून हा माझा मित्र आहे, बरोबर की नाही? हा तसा आहे. तर त्या साक्षीवरून जो समष्टी जीव कल्पना आहे, समष्टी जीव कल्पना म्हणा त्याला, तो समष्टी जीव म्हणजे ईश्वर म्हटलं आहे. काय म्हटलं आहे? ईश्वर. आणि त्या समष्टी जीवावरून ह्या साक्षीला ब्रह्म म्हटलं आहे. काय म्हटलं आहे? ब्रह्म, ब्रह्म, ब्रह्म. आणि त्याच ब्रह्माला वेदांतामध्ये त्याला तुर्या म्हटलं आहे. काय म्हटलं आहे? तुर्या, तुर्या. आणि जो परमात्मा आहे त्याला मग तुर्यातीत असं म्हटलं आहे. काय म्हटलं आहे? तुर्यातीत. म्हणजे जो तुर्यातीत परब्रह्म साक्षी जो अनंत जीवाच्या ईश्वर कल्पनेमध्ये ब्रह्म म्हटलं आहे. काय म्हटलं आहे? साक्षी जो परमात्मा आहे तो साक्षी ह्या जीवाच्या ईश्वर कल्पनेमध्ये त्याला ब्रह्म म्हटलं आहे, बरोबर? म्हणजे तो साक्षी समष्टीमध्ये ब्रह्म झाला आणि तोच जीवाच्या कल्पनेत ईश्वर झाला. आणि व्यष्टीमध्ये म्हणजे एका जीवामध्ये हाच साक्षी आत्मा झाला. ह्या साक्षीला व्यष्टीमध्ये आत्मा म्हणतात. आणि हा जो देह आहे तो काय झाला? एक जीव, म्हणजे एक जीव मन आणि देह, एक जीव एक मन आणि एक देह. तसा समष्टीमध्ये जो समष्टी जीव आहे तो ईश्वर झाला. काय झाला? ईश्वर. आता जीव म्हटलं का मन आलं, बरोबर की नाही? मग जसा समष्टी जीव ईश्वर आहे तसा समष्टी जी आमची सगळ्यांची मनरूपीची कल्पना आहे, मन मन समष्टी मन, त्याला हिरण्यगर्भ म्हटलं आहे. काय म्हटलं आहे? हिरण्यगर्भ म्हटलं आहे, हिरण्यगर्भ. आणि ह्या आमच्या सगळ्यांना देहाला मिळून त्याला विराट म्हटलेलं आहे.
विराट. समष्टी जीव ईश्वर, समष्टी मनकल्पना हिरण्यगर्भ आणि समष्टी देहकल्पना म्हणजे विराट. आणि त्या सर्वांचा साक्षी जो आहे तो तिथे तुर्यातीत ब्रह्म म्हटलं आहे आणि त्या ब्रह्माचा साक्षी परमात्मा तुर्यातीत म्हटलेला आहे. थोडा <laughs> तसा घेणार काय इझी हा, तसा काय मोठा. आणि व्यष्टीमध्ये त्याला आत्मा आणि इथे एक जीव त्याचा मन आणि एक असा म्हटलेला आहे. हा सगळा सारासार म्हटलेला आहे. परंतु ह्या सगळ्या गोत्यामध्ये तुम्ही खरे कोण आहात? खरे कोण आहात? ना जीव ना जग ना काही. याच्यामध्ये ही सगळी उपाधी झाली, आभासासहित ही सगळी उपाधी झाली. जसा घट जो आहे, घटामध्ये घटाकाश आहे आणि महाकाशसुद्धा आहे, बरोबर ना? घटाकाशामध्ये घट आहे, घटाकाश आणि महाकाश. पण घटाकाश जो आहे तो आरोप कशावर झालेला आहे? पर ह्याच्यावर, महाकाशावर. आता घट फुटला, घट फुटला मग तिथे घटाकाश असा उरला काय नाही. मग तसा हा देह फुटला, ह्या देहामध्ये कोण आहे? आत्मा आहे. मग हा देह फुटला, काय झाला? हा देह पडला की तो जो आत्मा आहे, हा जो आत्मा जो आहे तो आपल्या परमात्म्यावर आरोपित झालेला आहे. जसा घट आकाश महाकाशावर आरोपित झाला आहे घटाच्या उपाधीमुळे, क्लिअर आहे म्हणजे, तशा ह्या देहाच्या उपाधीमध्ये देहामध्ये असलेला अनंत सर्व व्यापक जो आत्मा आहे तो अनंत केवळ परब्रह्म ज्ञानावर आरोपित झाला आहे. काय झालं आहे? आरोपित. आता देह पडल्यावर, घट फुटल्यावर पुढे काय झालं? जो आकाश आहे ते मिलन झालं का एकच आहे, केवळ ती कल्पना आहे. मग आता हा देह पडल्यावर तिथे काय होतं? घट फुटल्यावर आकाशात उरलं ना. मग हा देह फुटल्यावर आतमध्ये जो आत्मा आहे तो आत्मा विलन करतो काय नाही, तो तिथल्या तिथे कोण आहे? परमात्मा आहे. मग आता मला एक सांगा, हा देह पडल्यानंतर तुम्ही काय म्हणून उरणार? हा, मग परमात्मा म्हणून का उरणार तुम्ही? कारण तुम्ही परमात्मा, मग हा तेच उरणार. काय उरणार? पण काय आहे नाही माहीत नाही ना, मी कोण आहे ते माहीत नाही. मेल्यानंतर काय होतं? मी हा परमात्मा, अरे तू स्वतः परमात्मा आहेस, मेल्यानंतर तूच उरतोस, वजाबाकी केल्यावर तूच उरणार. म्हणून काय दिलं आहे त्याच्यात मगाशी वाचलेलं ना मी, सृष्टीच्या आधी जे होतं तेच प्रलयानंतर तेच असणार. मध्ये असं वाटतंय की आपण आहोत, सगळ्यांना वाटतं आपण मध्ये आहोत, म्हणजे पण मध्ये तो भास आहे, हा अनंत भास आहे. ह्या भासासून मुक्त होण्यासाठी आपल्या निज स्वरूपाला, परमात्मा म्हणजे तुमचं आमचं सर्वांचं सत्ता सामान्य सर्वव्यापक अनंत असं स्वतःचं स्वतःच्या मालकीचं निज स्वरूप आहे. तो परमात्मा त्याचा नाही, कुठल्या तरी साधूचा नाही, कुठल्या तरी तसा नाही, ते आपला हक्क आहे, हक्काचा आहे.
कारण शेवटी तुम्ही तेच उरणार. आता आपण जेवणाला बसतो ना, तर एक जो स्वीट डिश असतो तो कधी खातो? पहिली खाणार का लास्ट? का आवडीचा असतो ना. तसंच हे पडल्यानंतर आपलं आवडीचं स्वरूप आपल्याला ॲटोमॅटिक प्राप्त होतं. पण मग काय होतं, आधी तेच असतं, नंतर तेच असतं, पण मध्ये असं वाटतं मी इथे हे आहे. मग मध्ये असं वाटतं, त्या मध्ये असण्याच्या वाटल्याला जे जाणणार आहे ते ज्ञान आहे. म्हणजे तिथे तुम्ही आहात, बरोबर की नाही? मी काय म्हणतो, म्हणजे हा सगळा गोंधळ क्लिअर व्हायला पाहिजे. हा आपण जो गोंधळ केलेला आहे तो क्लिअर व्हायला पाहिजे. आता हा जो आकाश आहे, ह्या आकाशामध्ये हे सगळं आहे की नाही? आकाशामध्ये आहे. पण मला आता सांगा, ह्या आकाशामध्ये हे सगळं आहे, पण आकाश स्वतःमध्ये आकाशच आहे ना? मग ह्या आकाशामध्ये हे कसं आहे तर? <laughs> असं नाही, आकाश आकाशामध्ये केवळ आकाश आहे, पण आकाशामध्ये केवळ भासतं आहे.